Pimpri Chinchwad शहराची स्मार्ट सिटी म्हणून ओळख आहे, पण Pimpri Chinchwad शहरातील मोशी येथील पोलीस चौकी पडलेल्या अवस्थेत आहे. मोशी पोलीस चौकी ही पुणे नाशिक महामार्ग रुंदीकरणाच्या कामात जाणार आहे, त्यामुळे ही पोलीस चौकी लवकरात लवकर स्थलांतरित करण्यात यावी अशी मागणी पोलिसांकडून केली जात आहे. तसेच भोसरी MIDC police स्टेशनचे वरिष्ठ PI Rajendra Nikalje यांनी म्हटले आहे की मोशी पोलीस चौकी रस्त्याच्या रुंदीकरणात जाणार आहे. या पोलीस चौकीसाठी जवळच दुसरी जागा मिळण्यासाठी कागदपत्राद्वारे पाठपुरावा सुरू केला असल्याचे त्यांनी म्हटलंय.
धार्मिक, कला, सामाजिक, शैक्षणिक,
सांस्कृतिक, क्रीडा, साहित्यिक, राजकीय,
औद्योगिक,
प्रशासकीय, जिथे बातमी तिथे आम्ही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी
पाहत रहा फक्त आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची.